कविता ताईला संपवायचा प्रयत्न चालू केला या. तर ह्या कविता ताई संग आहे तर आपलं स्वामी आणि तुमच्या सगळ्यांचं प्रेम आहे माझ्या संग, त्यामुळे मी अशी डगमगणार नाही. फक्त तुमची साथ कडवर पाहिजे मला, आहे का नाही हो?
देणारच असेल ते आपण रिअल दाखवतोय मित्रांनो, खोटं नाटं आपलं काही नाही.
हा, खोटं नाही.
त्यामुळं काय असेल ती ओरिजिनल आहे, डुप्लिकेट आपल्यापाशी काय चालत नाही.
हे आपल्या भाकरीसारखं सगळं ओरिजिनल आहे, खोटं काय सुद्धा नाही.
अगं उरक की, इथं जेव्हा माझा पाक नकात आला ग, उरक की.
नका झालाय ना, नकात ना काढून बदलला ठेवा, चांगला राहील.
हं?
आ
सगळं खरं, पण नकात आलेलं जीव बघलेलं कसं काढून ठेवायचं? नख बघलेलं काढल्यावर निघेल का त्यातनं बाजूला?
ती तुम्हालाच माहिती, मला काय नाही. माझा जीव
अगं जगाची मन आहे ती म्हणतोय माझा जीव नकात आलाय, उरक लवकर पाटकर ना, ती कालवण कर या शेंगच, मला भाकर खायची आहे.
खावा की तोडून शिना बोलवून ठेवा, इथं ठेवलं मोहर टोपलं तुमच्या. खावा.
अशा भाकरी जर माणसाने तोडून खाल्ल्या असत्या तर कालवण नावाची ही चीज करावंच लागली नसती.
होय.
औ
बोला येतं तसं कराय पण यावं माणसाला, कळलं का?
काय
सकाळ त्यांना जीव भुलून गेलाय माझा ही करून करून शिना, आणि तुम्ही म्हणताय सकाळ धरणं स्वयंपाक केला नाही. काय हो, तुम्ही एक वेळ म्हणला का तू जेवली का खाल्लं का पिल्लं? आ पोरासनी विचारताय, पोर तुमच्या इथे या.
होय ग? हा
माझं कोण आहे का इथे विचारायला की तो काय बाय खाल्लंय पिल्लंय नाही? नुसतं काम केलं दिवस ना रात्र एवढंच आहे.
हा हा झालं का?
झालं का?
आजच्या ताज्या बातम्या. कविता ताई चिडलेल्या होत्या, त्यामुळं बाका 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 त्यांनी वकून टाकलं आणि वकण्यात त्यांना कुणी विचारलं नाही तू बया खाल्लं का नाही.
झालं तुमचं?
तर मित्रांनो
मित्रांनो, हे असं करते तुम्ही बघा, कसं करायचं सांगा? चिरडीला जीव नुसता माझा पेकाळून गेलाय सकाळ धरणं जीव. हे नाही, मी खोटं बोलत नाही. आज सकाळ धरणं माझ्या जर पोटात भाकर गेली असेल तर हो काय तुम्हाला माहित नाही का?
नाही, कुणीच खाल्लं नाही, फक्त पोरं जेवले ती.
उगा आपल्या येड्यात
मी नीनच खाल्लं नाही, पोरं जेवले ती. तर मित्रांनो सकाळपासून आपला व्यवसाय ही चालू आहे. बघा ही कसं दिसतंय.
घरात ठेवायचं जागा नाही मित्रांनो, घर गच्च भरलंय.
फक्त एवढी वाट ठेवली आहे तरी पलीकडे ती आहे. आणि हे बघा ही सगळे हिच्यापर्यंत ही सगळं लोणच्या ज्या फोडी वाळू घातलेल्या ह्या बघा या. अजून किती आंबे राहिले तर का?
अजून 300 राहिले.
आता फोडाय आणलेले किती राहिले तर?
मला वाटलं झाडाचं घेतलेलं विचारताय काय की.
झाडाचं विचारत नाही, झाडाचं ढिगभर राहिले तर. तर मित्रांनो अजून फोडायचं कमीत कमी 20 ते 30 आंबे राहिले तर.
तर मित्रांनो, आपली ऑर्डर कुठं पण जातीया,
ऑल इंडियात कुठेही जाते.
हा कुठेही जातीया. मी नंबर देते आता ह्या मोबाईल नंबरवर आपल्या स्क्रीनवर, तर तुम्ही बिनीच्या फोन करा आणि आपल्या लोणच्याला ऑर्डर टाका, आपल्या काळ्या तिखटाला पण. बर का, खाऊन तर बघा गावाकडलं खरं लोणचं कसं असतंय कसं नसतंय. लय कष्टानं आणि लय प्रेमाने केलेलं आहे, त्यामुळं त्यात गोडवा आहे.
आणि आपल्या तुपाला पण तर तुम्हाला आम्ही नंबर वर तर देणारच आहे, तरी पण सांगतो 9529265096 या नंबरवर बिनहिचक तुम्ही कॉल करून कविता ताई संग बोलू शकताय.
5096. हा, हे माझाच नंबर आहे बहिणीनो, त्यामुळे मला फोन करा. दाजीपाशी असला एखाद्या वेळेस तर दाजी माझ्या जवळ असते, तर कुठं जात नाही तर मला सोडून शिना.
अजिबात नाही हो, तिनं ती काय म्हणते ती की साडीनं माझं पाय बांधले तर मी कुठं देखील जात नाही, उडी आणली तिथंच, उडी आणली तिथंच.
हा हा,
तर मित्रांनो चालू आहे बरं का आपलं कामकाज. तुम्ही म्हणचाल यांचं काय चालू आहे, काय चालू नाही, जीव आमचा भुलून गेलाय. भुलून गेलाय म्हणजे झालंय तसं काम झालंय उरलोड, उद्या आम्हाला जायचं आहे, त्यामुळं हे काम आम्हाला सगळं उरक्त घ्यायचं आहे.
अक्कलकोटला उरक्त म्हणजे चटा चटा काम उरकून घ्यायचे ते, त्यामुळे
उद्याला आपण ही पाटीत लोणचं सगळं मसाला कालवायला घेणार आहे उद्याच्याला.
उद्याच्याला.
आणि ते पहिलं जे डेऱ्यात लावलेलं आहे ते बी तुम्हाला उद्याला मुरलंय कसं काय नाही, सकाळ सकाळ फ्रेश व्हिडिओ त्याचा दाखवणार.
हा, उद्याच्याला
तर ज्यांना कोणाला ऑर्डर करायची असतील त्यांनी कना कना ऑर्डर टाका. ऑर्डर कुठंही दादा येते, ताय मावशी काय असेल ते ऑर्डर आपली अख्ख्या जगभरात कुठंही ऑल इंडियात येते.
किलोपासून पुढे तुम्ही किती पण मागवा, तुम्हाला पोच होणार, तुमच्या घर पोच होणार आपल्या.
आणि प्रत्येक ताई किंवा कोणतरी आपलं म्हणजे दादा आपल्याला विचारतात आपल्या लोणच्याचा भाव काय आहे, आणि ज्यांनी आपल्याला विचारलंय की आपल्या लोणच्याचा भाव काय आहे त्या ठिकाणी दुसरी त्यांना रिप्लाय देते ती. काय लोक म्हणते ती 700 रुपये किलो आहे, काय लोक म्हणते ती 500 किलो आहे, काय लोक म्हणते 300 किलो आहे.
तर 700 रुपये नाही बहिणीनं.
तर दादा आपला फिक्स रेट 500 रुपये किलो आहे, कुरिअर खर्चा सकट
हा, कुरिअर खर्चाचं. अहो, ह्या कविता ताईला संपवायचा प्रयत्न चालू केला या. तर ह्या कविता ताई संग आहे तर आपलं स्वामी आणि तुमच्या सगळ्यांचं प्रेम आहे माझ्या संग, त्यामुळे मी अशी डगमगणार नाही. फक्त तुमची साथ कडवर पाहिजे मला, आहे का नाही हो?
देणारच. असेल ते आपण रिअल दाखवतोय मित्रांनो, खोटं नाटं आपलं काही नाही.
हा, खोटं नाही.
त्यामुळं काय असेल ती ओरिजिनल आहे, डुप्लिकेट आपल्यापाशी काय चालत नाही.
हे आपल्या भाकरीसारखं सगळं ओरिजिनल आहे, खोटं काय सुद्धा नाही.
तर चालू आहे कविता ताईचा स्वयंपाक आता झालाच म्हणायचं. आणि आपलं हे बघा या हंडीत आपलं दही चालू आहे, म्हणजे इरजू लावलेला आहे.
इरूच लावलेला.
उद्याला ह्याचं पण ताक बनवायचं आहे काम. तर मित्रांनो किती गोठून आलेत बघा.
अहो, कुठलं काम करून कुठलं ठेवू हीच कळना. काम झालेलं आहे पण कामच करावं लागतं या. काय करता, काम केल्याशिवाय काय? दिवसाची रात, राताचा दिवस
अजून आपला मसाला आलाय संपत, मसाल्याचं साहित्य आणायचं आहे. पण आपण आता ज्यावेळेस अक्कलकोटनं चालून माघारी रिटर्न येऊ त्यावेळेसच मसाले साहित्य आणून फ्रेश मसाला बनवणार आहे.
त्यावेळेस बनवणार. आता आजच आणायचं होतं मित्रांनो, पण आज काय झालंय, आज जी काय पार्सल होती ती टाकाय ह्यांनी गेलत, पण ह्यांना म्हणलं जर आज आणला तर आज काय होत नाही, आज ही लोणच्याचं मला करून घेऊ द्या. ज्यावेळेस आपण गुरुवारी माघारी मी परत येणार आहे, मग शुक्रवारी बघा आपला काळा मुटका इसूर बनवणार आहे ताजा टवटवीत.
तर मित्रांनो, आमचं व्हिडिओ कसं वाटते कसं नाही नक्की कमेंट करून सांगत जावा. आणि ज्यांना कुणाला काळा मसाला घ्यायचा, तुम्हाला मी आपल्या काळ्या चटणीचं पण रेट सांगतो. आपले काळा मुटका इसूर आहे 700 रुपये किलो, लाल मसाला आहे 600 रुपये किलो
घरपोच ती पण.
आणि तांबडी चटणी आहे 500 रुपये किलो आणि खारं लोणचं आहे 500 रुपये किलो.
घरपोच. 500 रुपये किलो आहे.
आणि सध्या सांडगं संपलेत, उपलब्ध नाही, ते पण 500 रुपये किलो आहेत.
अहो,
तर सगळं आपल्याकडे जेवढ्या वस्तू आहेत त्याचं रेट तुम्हाला आम्ही या व्हिडिओच्या माध्यमात सांगितले. तर तुम्ही लगेच आपल्या कुणाला लोणचं खारं पाहिजे, कुणाला मसाला पाहिजे, त्यांनी लगेच आपल्या नंबरला ऑर्डर करा. ठेवली या, नाहीतर बघा सगळीकडे हे जाय ना, अजून तरी बी तिशी कांब राहिले तर बाहेर. आणि इकडे बाय माझं चालू आहे स्वयंपाक.
सकाळ पोटाला नाही आण पेकाळून गेली नुसतं. ही सकाळ धरणं चालू आहे बघा मित्रांनो. काय करायचं, केल्याशिवाय भाग नाही. पोटाला खायचं आहे, आता भुका लागले त्यामुळे म्हटलं चला पाठीस भाकरी घेऊया करून शिना. शेवग्या शेंगा ठेवले ते चिरून शिना. आधी भाकरी किती करून मग कालवण केलं की धारा काढल्या की मग जेवायला झालं बघा रिकामं.
अहो पण बघा गे कसं आहे नशीब किंवा काय म्हणते ती ते मॅडमची लीला कशी आहे, संध्याकाळच्या करताना चार आगाव करून ठेवायची असते. मी तुला नेहमी म्हणतो, काय म्हणतो, कालवण भाकरी शिल्लक राहू दे, एखादा अचानक पाहुणा आला तरी बी पुराव खाऊन उराव.
तुमचं काय मित्रांनो, टोपलं जरी भरलं ना तरी कमीच आहे ह्यांना.
हं.
टोपलं पण भाकरी केल्या तर हापशिंगच होता या. सकाळच्या पारी त्या टोपल्यात दोन नाही तर तीन असते त्या.
औ.
आम्हीच खातो, तू काय खात नाही?
औ.
आणि वाऱ्या तोंड करतीय.